सोलापूर महापालिका प्रशासनाकडून मिळकत कर थकबाकीदारांविरोधात धडक कारवाई मोहीम सुरूच आहे. बुधवारी रेल्वे प्रशासनाकडील क्वार्टर्सचे पाणी बंद करण्यात आले असून टप्प्याटप्प्याने सर्व पाणी बंद करण्यात येणार आहे. तसेच शहरातील बेगमपेठ परिसरात कारवाई करण्यात आली. थकबाकीपोटी येथील 2 गाळे आणि बंद घराचे 16 रूम सील करण्यात आले. दिवसभरात 3,16,83,981 रुपये कर भरणा झाला आहे. सोलापूर महापालिकेने मिळकत कर अभय योजना 28 नोव्हेंबर 2023 पासून लागू केली आहे. त्यास मिळकतदारांचा प्रतिसादही मिळत आहे. दरम्यान थकबाकी वसुलीसाठी महापालिका मिळकत कर पथकाकडून धडक कारवाई करण्यात येत आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे कारवाई मोहीम सुरू आहे. रेल्वे प्रशासनाकडील थकबाकीपोटी अखेर रेल्वे क्वार्टर्सचे पाणी बंद करण्यात आले. तरीही थकबाकी न भरल्यास पुढील टप्प्यात DRM office, त्यानंतर रेल्वे स्टेशनचे पाणी बंद करण्यात येणार आहे. येथे 3 टप्प्यात इतरही पाणी पुरवठा बंद करण्यात येणार आहे. अभय योजनेअंतर्गत एकूण 3.5 कोटींची थकबाकी रेल्वे प्रशासनाने महापालिकेकडे भरावयाची आहे. या थकबाकीपोटी ही कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. दरम्यान बेगमपेठ येथील RS Kakhandikar यांचा दुकानगाडा, बंद घराच्या 16 रूम 2,06,175 रुपये इतक्या थकबाकीपोटी सील केले. बेगमपेठ येथील जावेद अहमद अजीज उस्ताद यांची 3,04,141 रुपये इतक्या थकबाकीपोटी दुकानगाळा, सुपर सर्व्हिस सेंटर सील केले.